ओ हो हो, वा, व्हेरी नाईस. या ठिकाणी अतिशय आकर्षण आहे. मिनी वृंदावनचं विद्यार्थ्यांना पाहायला मिळतात आणि विद्यार्थी या ठिकाणी मिनी वृंदावनचा आस्वाद घेताना बघू शकता आपण. तर ब्रह्म विमोहन लीला या ठिकाणी बघू शकताय.
हरे कृष्ण. विमोहन लीला.
भगवान श्री कृष्ण स्वयं को बछड़ों और ग्वालाओं को रूप में विस्तारित करके ब्रह्मदेव को किया. म्हणजे यानी की या ठिकाणी बघितलं आपण तर इथे सविस्तर दाखवलेला आहे आणि हा संपूर्ण इतिहास स्पष्टपणे क्लिअर कट तुमच्यापर्यंत पोहोचवला जाईल Suraj 1star News नेटवर्कवर. देवा प्रभू, गोवर्धन इको विलेज, वाडा पालघर.
हरे कृष्ण, हरे कृष्ण.
हरे कृष्ण प्रभू.
तर आता आपण पाहू शकतो, आपण इथे बघितलं अघासुर, वेगवेगळ्या पास टाइम्स आपण भगवंताच्या लीला बघत बघत आता इथे ब्रह्मविमोहन लीला या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आता ब्रह्मविमोहन लीला काय वाटतंय बरं तुम्हाला? याची मिनिंग पण सांगू शकेल? ब्रह्मविमोहन लीला काय शब्द आहे? पहिला शब्द काय? ब्रह्म, ब्रह्मदेव. ते रिलेशन त्या लीलेशी ब्रह्मदेवाचं सुद्धा आहे रिलेशन. ठीक आहे. तर एक दिवस काय झालं, भगवान श्रीकृष्ण आपल्या मित्रांसोबत वनामध्ये लंच करत होते, प्रसाद भोजन करत होते. आता त्यांच्यामध्ये वेगवेगळे मधुमंगल, श्रीदामा, सुदामा असे वेगवेगळे भगवंताच्या मित्रांची नावं. तर मधुमंगल हा खूप त्याला खायला लागत असं एकदम जाडजूड मधुमंगल एकदम त्याची. आणि प्रत्येकाची काय करायची आई, प्रत्येकाची आई मैया त्यांना वेगवेगळे व्यंजन बनवून देण्याची. आता आपण जसं कुठे स्कूलमध्ये गेलो की आपल्या आई टिफिन बनवून देते, कुठे वन भोजनला गेलो तर वेगवेगळे पदार्थ बनवून देतात की नाही, तसे भगवंताला दररोज वेगवेगळे व्यंजन बनवून द्यायची त्यांची आई. मग शेअरिंग करायचे. भगवान श्रीकृष्ण बोलले, अरे माझ्या आईने आज मला स्वीट राईस दिलाय. मग मधुमंगल म्हणायचा, माझ्या आईने मला आज रसगुल्ले दिले. तसे वेगवेगळे मिठाईचे शेअरिंग करायचे, एकमेकाला देण्या घेण्यामध्ये शेअरिंग करायचे. आपण पण करतो, करतो की नाही? वन भोजनला गेला, दाखव का तुझी भाजी काय, ही माझी भाजी तुला घे, तुझी भाजी मला दे, करतो की नाही? तसं मग आता हे सगळं वरून ब्रह्मदेव बघत होते. ब्रह्माजी, ब्रह्माजी माहिती आहे तुम्हाला? ब्रह्मदेव सगळं बघत होते. आता भगवंतांनी काय केलं, मधुमंगलकडे एक ताक, बटर मिल्क आणलेला त्यांनी, ताक मडक्यामध्ये, बटर मिल्क माहिती, ताक, ताक घेऊन आला. आणि भगवान श्रीकृष्ण बोलले, अरे मधुमंगल मला थोडं ताक दे. तो बोलला, नाही नाही, मी ताक नाही तुम्हाला देणार, हे माझ्या मैयानी माझ्यासाठी दिलंय आणि मला खूप आवडतो. भगवंत बोलले, अर्धे थोडं दे. ते नाही नाही, त्यांच्यामध्ये भांडण व्हायला लागली. म्हणजे एक भगवंताची एक प्रेमाची भांडण, अशी रिअल भांडण नाही, लीला आहे भगवंताची. तर मधुमंगलने काय केलं पटकन, आपल्या घरामध्ये असं होतं, आता एखादा आंबा जर आणला आईने पप्पानी, आपण काय म्हणतो, ते बाठा नुसतं त्याला काहीतरी नसलं तरी पण बाठा मला द्या, त्याच्यावर भांडणं असतात की नाही, मग खेचाखेची असते. आमच्या वेळेला करायचो आम्ही तसं. तर भगवान श्रीकृष्ण जेव्हा मधुमंगल ताक पिला, भगवान श्रीकृष्णाने काय केलं, ताक तो पिला आणि तोंडामध्ये जसं ना तोंडामध्ये ठेवला. भगवान श्रीकृष्णाने काय केलं, तो ताक असं केलं आणि त्यांच्या उष्ट ताक पेले. मधुमंगलच्या उष्ट ताक कोण पेले? भगवंत. आता आपण यावरून बघू शकतो की असंख्य या जगामध्ये भगवंताला राजभोग लागला जातो. जगन्नाथपुरीमध्ये 56 वेळा 56 भोग लागले जातात, तरी भगवंत त्याच्या संतुष्ट नसतात. कोणावर संतुष्ट असतात? वैष्णवांचा महाप्रसाद, वैष्णवांच्या सोबत जी आनंद भगवंताला भेटतो त्याच्यावर संतुष्ट असतात. मग आता हे सगळं वरून ब्रह्मदेव बघत होते. ब्रह्मदेवाने विचार केला, अरे हे कसले भगवंत असू शकतात, हे पूर्ण पुरुषोत्तम कृष्ण असू शकत नाही, कारण हा उष्टा कुठल्या पण मुलांचा खातो, हे भगवंत कसे असू शकतील? मग चला आपण यांची टेस्ट घेऊ. मग ब्रह्मदेवाने काय केलं, सगळे रेस्ट करत होते, प्रसादानंतर रेस्ट केलं सगळं, आपण पण करतो. मग भगवंतां सगळे रेस्ट करत असताना आपल्या ब्रह्मदेवाने काय केलं, जे काही गोप बालक, जे काही भगवंताला सोडून बाकी सगळे त्यांनी किडनॅप केलं, सगळं उचलले आणि ते ब्रह्मलोकाला घेऊन गेले सगळं. म्हणजे गायींपासून गायी, वासरं आणि त्यांचे मित्र सगळे. भगवंत जेव्हा झोपेतून उठले बघतात तर अरे गायी दिसत नाही, मुलं दिसत नाही, वासरं दिसत नाही, गेले कुठे? सगळ्याकडे शोधायला लागले. श्रीदामा, सुदामा, मधुमंगल कुठे तुम्ही, कुठे? काही रिस्पॉन्स नाही. मग त्यांच्या लक्षात आलं की इथे राजहंस असतो ना, माहिती आहे राजहंस पक्षी, राजहंसाचे तिथे पिसं पडलेली. मग त्यांच्या लक्षात आलं की राजहंसाची पिसं पडले, त्याचा अर्थ हे कोणाचं काम असेल? ब्रह्मदेवाचं. कारण प्रत्येक डेमिगॉड्स जो असतो, प्रत्येक देवी देवता असतो, त्यांचा प्रत्येकाचं एक वाहन असतो पर्टिक्युलर, बरोबर? गणेशजींचं वाहन काय बरं? हा, उंदीर. याचं दुर्गेचं वाहन सिंह.
सिंह.
त्याच्यानंतर हे यांचं वाहन काय? शिवजींचं वाहन नंदी.
बैल.
तर असं प्रत्येक देवी देवतांचं वाहन, तसं ब्रह्माजीचं वाहन काय?
राजहंस.
राजहंस. आणि नंतर मग भगवान श्रीकृष्णांनी काय केलं की आता याला ब्रह्माजींना आता चांगले अद्दल घडवतो, माझ्याशी मस्करी करतात. मग भगवंतांनी काय केलं, एक भगवंत कृष्ण आणि असंख्य त्यांनी असे रूप प्रकट केले, चतुर्भुज नारायण विष्णू, आणि नंतर मध्ये कशामध्ये कन्वर्ट केले? श्रीदामा, सुदामा, वासर, गाई, म्हणजे त्यांनी एक असे रूप तयार केले. भगवंतांनी आपलंच प्रतिरूप तयार केलं, जसं आहे तसं, जशी ती मुलं होती तशी सेम. आणि ह्या कालावधी कुठला होता? पृथ्वीचा एक वर्ष. म्हणजे आज जे लीला घडली तर पुढच्या वर्षी त्यांचं, म्हणजे त्या कालावधीनुसार एक वर्षानंतर ते परत ब्रह्माजी येऊन बघतात तर म्हणतात अरे माझ्याकडे जी मुलं आहेत ती पण सेफ आहेत, पण इथे पण सेम तशीच. मग तेव्हा त्यांच्या लक्षात आलं ते कोण सर्वसाधारण कोणी नसून कोण स्वयं भगवान श्रीकृष्ण आहेत, पूर्ण पुरुषोत्तम भगवंत आहेत. आणि नंतर मग ब्रह्मदेवाने यांनी त्यांची विनवणी केली आणि माफी मागितली की कृपया करून मला माफ करा, माझ्याकडून मोठी चुकी झाली, अपराध झाला. अशा प्रकारे ब्रह्माजींचं तिथे गर्वहरण केलं आणि भगवान श्रीकृष्णाने आपला चतुर्भुज रूपामध्ये असंख्य अशी जशी होती तसं ॲज it is जसं होते तसं प्रत्येक जण तिथे क्रिएट केलं. तेव्हा तिथे ब्रह्मविमोहन लीला असे ते त्या दिवशी घडलेली. ठीक आहे, हरे कृष्णा. तर आपण आता राधाराणीच्या मंदिरमध्ये बरसानामध्ये जाऊ, श्रीजी टेम्पल.